असा गाळ होऊ राहिला बरं का. आणि ट्रॅक्टरनं गाळ करू राहिला आपलं का भाताची आवणी करायची ना, त्या समोरच्या साईडला ना भाताचं रोपे आपलं उपटायचं काम चालू आहे बरं का. आणि बगळे वगैरे मस्तपैकी बगळे फिरू राहिले. सुंदर असं दृश्य बरं का. आणि ट्रॅक्टरने गाळ करू राहिलो आपण. हे बघा सुंदर असा गाळ आहे. पाणी पहा मित्रांनो आपल्या वावरात किती आहे बघा. जर लाट आली ना मित्रांनो, हे बघा किती पाणी. ट्रॅक्टरचे अर्धे टायर त्याच्यात गेले बा, अर्धे टायर खाली गेले डायरेक्टली. म्हणजे एवढला गाळ करायला लागतो मित्रांनो आपल्याला बरं का. पहिले ना मित्रांनो, हे बघा कशी लाट आली पहा. मित्रांनो आपण भविष्यवाणी बघितली होती ना का त्या महाराजांची, का सुनामी येणार आहे. तर रूस देश, रूस आणि युक्रेन कोणत्या देशाचं युद्ध चालू नाही का, त्या त्या साईडला काय झालं माहिती का मित्रांनो, भूकंप झाला. नाही भूकंप सुनामी हे होणारच आहे मित्रांनो. कारण आहे ना आपल्या पृथ्वीचा जो प्लेट आहे, दोन प्लेट आहे म्हटलं जातं नाही का त्याला, म्हणजे भारत, चीन आणि जपान या साईडला. तर ते समुद्रामध्ये ना ज्या प्लेट आहे, आता हे कंटिन्यू काय करू राहिले माहिती काय, हे बॉम्ब अणुबॉम्ब टाक. तर ते असं युद्धामुळे ना काय होतं माहिती का, जमिनीमध्ये भरमसाठ असा मारा केला जातो नाही का. मग त्या माऱ्यामुळं काय होतं, जमिनीची हालचाल होती. पॅन्जिया नावाचा भूखंड त्या प्लेट आहे मित्रांनो, या समुद्रामध्ये जर हालचाल झाली ना तर भूकंप येतो बरं का. आणि त्या भूकंपाला काय नेऊन दिलं, 30-30 मीटरच्या एकदम मोठमोठ्याला लाटा उसळल्या जात्या नाही का, एकदम मोठमोठ्याला लाटा उसळत्या. त्या लाटांना काय नाव देण्यात आलं, म्हणजे समुद्रात होणारा भूकंप त्याला सुनामी असं म्हटलं जातं. 2005 मध्ये हा भूकंप झाला होता मित्रांनो बरं का. आणि आता कंपल्सरीच व्हायला सुरुवात झाली. जपानला तर होतच होतोय, कारण तिकडचं ते जे पठार आहे, भूखंडवनाचा सिद्धांत हा भूगोलामध्ये शिकलो मित्रांनो आम्ही. आणि त्या बाबानं भविष्यवाणी केली होती.
सुंदर असं गाळ होतं बा. सुंदर असं गाळ करायचं काम चालू आहे. हे पाणी पा इकडे कसं येऊ राहिलं बा. का गेला ट्रॅक्टर तिकडे. रोटर कसे फिरता पाहिलं काय बा. रोटर एकदमच जोरात फिरत आहे बा. एकदम जोरात आला बरं का ट्रॅक्टर पाठीमागच्या साईडनं. पावसाचं पण आगमन थोड्या वेळात होणारच आहे. खूप असा पाऊस चालू बरं का मित्रांनो. आपली मोटर चालू आहे. त्या दोन देशातले प्लेट आहे ना, आणि कंटिन्यू आजूबाजूला युद्ध महायुद्ध चालू आहे ना, तर त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, जमिनीला हादरे बसत नाही का. हे बॉम्बगोळे बिमगोळे चांगले थोडे राहत आहे, त्याच्यामुळे नुकसान आहे पृथ्वीचं. त्याच्यामुळे अशा गोष्टी प्रलय महाप्रलय या गोष्टी घडू राहिल्या, बाकी दुसरं काही नाही याच्यामध्ये. निसर्ग आहे मित्रांनो. कुठंतरी खड्डा केलाय तुम्ही म्हणजे कुठंतरी ते भर पडली आहे, मग ते पृथ्वीचा समतोल विश्व दुबगला जातो नाही का. आपलं मस्त गाळ करायचं काम चालू आहे. डायरेक्ट पाणी इकडे येतं बा. आपल्या आजूबाजूला एकदम निसर्गरम्य वातावरण मित्रांनो. कावळा डायरेक्ट इकडे आला, इकडे येऊन कुठं बसला माहिती बा, इथं वरती मस्त साळुंक्या भारी वाटत त्यांना, जीवजंतू खायला भेटत त्यांना. जीवजंतू खायला भेटल्यामुळं काय होतं, त्यांचा उदरनिर्वाह होतो मित्रांनो. तिकडं आपलं आहे ना हे बा रोप उपटायचं काम चालू आहे बा भाताचं. नेमकी आमची तब्येत खराब असल्यामुळे ना मित्रांनो या वर्षी आपण भात घरी नाही लावून राहिलो, त्याच्यामुळे माणसं सांगून दिले. आणि आता साधारण मजुरी गाळ करायची किती घेते काही अंदाज नाही आपल्याला. ते पाण्यात आता या बाबाला गाळ कुठं करायचं ते समजलं पाहिजे बरं का. हे बघा एवढा ट्रॅक्टर बुडवतो बरं का.
तर ना आपल्या इकडे बिबट्याचा वावर आहे बरं का या साईडला. या लाट कशी येते बा, एकदम जोरात अशी लाट येते. सुंदर असे पक्षी इथं बसले. कावळा पा मित्रांनो बा, शिदीड वगैरे जे पण असेल ते खायचं काम करतो बाय. साळुंक्या काहीतरी खात असतील बरं का, जे पण जीवजंतू भेटत त्यांना कीटक, कारण उदरनिर्वाहाचं साधन म्हणून काहीतरी कीटक खात राहते. कावळा आपल्या एकदमच जवळ येतं बरं का बा, एकदम जवळ बसेल. एक तिथं वर तारी होता बा, त्यांना पण मजा येते नाही का एवढं पाणी बिणी पाहून. का आपला हा बाजूबाजूला मित्रांनो nashikमध्ये एवढं म्हणजे इकडच्या शहराच्या साईडला शिदील काढला पाहिजे नाही एवढा मोठा, तेव्हा चालला घेऊन थोडस दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही बाबा. गांडूळ म्हणतो नाही का, गांडूळ खाऊ राहिलं ते, गांडूळ खाऊन घेतो मित्रांनो बा, गांडूळ खाऊन टाकले त्याने मित्रांनो. डायरेक्ट रोटरने एकदम व्यवस्थित जाळ एकदम व्यवस्थित केला. एवढे कावळे आले मित्रांनो इकडे बा, म्हणजे रोटरच मार राहिले मित्रांनो. तसं पाहिलं फक्त पाणी सोडलेलं आहे नाही का, आणि पाणी डायरेक्ट वरच्या साईडनं चाललंय. सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो बघा आज. आणि पावसाचं थोड्या वेळामध्ये आगमन होणारच आहे. साळुंक्या कावळ्या अजून बरंच काही काही खाऊ राहिले बरं का. चाटू बा मित्रांनो, लहानपणी आम्ही चाटूला आहे ना असा द्वारा बांधून द्यायचो. चाटू कुठे जर बसेल असला ना शेपटीनं असं वडून घ्यायचं, त्याला ना असा द्वारा बांधून द्यायचं. हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर म्हणायचं आम्ही. एवढं खोल पाणी पहा मित्रांनो आपल्या वावरामध्ये, कारण बऱ्याच दिवसापासून मे पासून पाऊस चालू आहे नाही का आपल्याकडे.
जागेवर गरकन फिरवतो ट्रॅक्टर, पाहिला का मित्रांनो? एकदम जोरात, एकदम जोरात, म्हणजे भयानक यंत्र आहे. कसं ट्रॅक्टर हाती सारखाच आहे बरं का. हे बा, एकदम जवळ येऊन बसत आहे. हे बा, कावळं एकदम जवळ येऊन बसवतो मित्रांनो. आणि थोड्या वेळानं पाऊस पण चालू होणार. इथे काळं काळं झालंय पा. पाऊस हा बंदच नाही मित्रांनो आपल्याकडे बरं का. असे तिरपे पाळ्या त्या म्हणजे पांडवलेण्या साईडनं. बघा, सुंदर असा गाळ करून झालाय मित्रांनो. आता आता रोप उपटायचं पण काम चालू आहे. आणि हे बघा, पूर्ण ट्रॅक्टर अर्धा खाली जातो डायरेक्टली गाळा चिखलामध्ये. आपण तिकडं पुढे जाऊ शकत नाही. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं किती पाऊस झाला म्हणून, नाही का? शिदडी खाऊ राहिलं पाहिजे, मस्त शिडडी खात ते. पाहता बा मित्रांनो, बा आपल्या इकडे गेलो उडून. इकडे एक बसेल बा. किती जोरात पाणी येतं मित्रांनो, आणि जोरात पाणी खाली जातं बा. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. थोडीशी तब्येत खराब असल्यामुळे चेहरा दाखवता आला नाही. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. चला जाऊया घरच्या दिशेने.